नमस्कार, शुभ सकाळ. कालच्या टॉपिकमध्ये आपण दूध उत उत्पादकाबद्दल किंवा दूध उत्पादनाबद्दल, दुग्ध व्यवसायाबद्दल माहिती पाहिली होती. तर त्याचा आपण त्याच टॉपिकवरती आजचा पण आपला टॉपिक रिलेट असणार आहे. काय होतं आहे ना, आपण चारा व्यवस्थापनबद्दल मागितली माहिती बघितली आतापर्यंत, दूध व्यवसायाबद्दल बघितली, अशा बऱ्याचशा जे काय बारकावे दूध व्यवसायातील, काय तुम्ही जनावरं खरेदी करताय पण त्याची निगा कशी राखायची, चारा व्यवस्थापन तुमचं कसं असलं पाहिजे, गोठा व्यवस्थापन तुमचं कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे कालपर्यंत. आणि सर्वात महत्त्वाचं, मी कालचा तुम्हाला एक टॉपिक एक सांगितला होता त्यामध्ये की बाबा तुम्ही त्याला थोडंसं कुक्कुटपालनाचा आधार पाहिजे त्या व्यवसायाला, जेणेकरून तुमच्या गोठ्यातील जे काय गोचिड निर्मूलन ज्याला आपण म्हणतोय ते एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला हाताळता येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, मुक्त गोठा जर असेल तर तुम्हाला एक पन्नास शंभर कोंबड्या सांभाळणं सरासरी काय अवघड नाही. आणि कुठंतरी एक त्यातून एक छोटासा इन्कम जनरेट होतो, आणि छोटासा म्हणण्यापेक्षा तुम्ही कोणत्या स्केलवर काम करताय त्याच्यानुसार तुम्हाला त्याचा इन्कम जनरेट होत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचा मुद्दा असा की बाबा कुक्कुटपालन पन्नास शंभर कोंबड्या सांभाळणं तुम्हाला मुक्त गोठ्यात काय अवघड नाही, त्यासाठी तुम्हाला काय स्पेसिफिक वेळ देण्याची गरज नाही. मग दुग्ध व्यवसायाला जर कुक्कुटपालनाचा जर जोड असेल तर तो दूध उत्पादक असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी असेल तो शेती बघून, दुग्ध व्यवसाय बघून त्यासोबत हे जे काय होणारं कुक्कुटपालन आहे हे व्यवसाय दोन्ही तिन्ही व्यवसाय योग्यरीतीनं सांभाळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यासोबतच काय का कुक्कुटपालन जे आहे तर ते तुम्हाला कुठंतरी एक नफ्याचीच बाजू आहे का का तुमचा दैनंदिन खर्च भागवणे इतपत त्याचं उत्पन्न आहे म्हणायला काय अडचण नाही. जर तुमच्याकडं शंभर कोंबड्या असेल तर शंभरपैकी पासष्ट टक्के जरी प्रमाण जरी तुमचा कोंबड्यांचा अंडे देणाऱ्यातला असेल, म्हणजे सरासरी तुम्ही पासष्ट अंडे पकडा किंवा पन्नास कोंबड्या जरी असेल, पन्नास कोंबड्या असेल त्यातले तीस कोंबड्या जरी अंडे देत असेल तर एक सरासरी गावरान अंड्याची किंमत आज गावाकडं गावाकडं म्हणतोय मी, गावाकडं गावरान अंड्याची किंमत सरासरी दहा रुपये. मग तीस जरी अंडे झाले तर तीनशे रुपये रोज तुमचा कुठं नाही गेला. आणि या दैनंदिन खर्चाला आता तुम्हाला तर माहिती आहे, आजचा दैनंदिन खर्च दिवस उजाडल्यापासून तर संध्याकाळीपर्यंत काय जो खर्च होतोय तो भरपूर आहे. तर त्या खर्चाचं कुठंतरी एक नियंत्रण म्हणलं तर हे कुक्कुटपालन तुमचा वरच्यावर खर्च तो भागवतं. आणि काय असतं ना, छोट्या छोट्या गोष्टीतून भरपूर एका ठिकाणून शंभर रुपये कमावण्यापेक्षा दहा ठिकाणून किंवा शंभर ठिकाणून एक एक रुपया कमवा. काय होतंय कुठंतरी ना मल्टी बिझनेस असणं आजच्या काळाची गरज आहे. एका व्यवसायावरती तुम्ही आज टिकून राहूच शकत नाही. काळ बदललेला आहे, खर्च आहे, आजूबाजूची परिस्थिती तुम्ही बघताय, खर्चाचं प्रमाण भरपूर आहे, सगळ्या गोष्टीत महागाई वाढलेली आहे, महागाई वाढलेली. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीचा छोटासा विचार करा की दुग्ध व्यवसायाला कुक्कुटपालन साहजिक आहे, दोन चारशे रुपये रो तुम्हाला ती कमवून देणार एक गोष्ट आहे. आणि हे जे काही व्यवसायातील बारकावे आहे मी तुम्हाला का सांगत चाललो आहे, कारण तरुण पिढी काय होतंय माहिती आहे का, कुठंतरी एक फोकस घेते, बरोबर आहे त्यांचं, पण त्याच्याशी रिलेटेड आहे. आता कुक्कुटपालन केल्याच्या नंतर तुमच्या गोठ्यातलं तो गोचिड निर्मूलन होणार आहे. गोचिड निर्मूलन झालं म्हणजे आजार पण कमी होणार आहे, आणि आजार पण कमी झाल्याच्या नंतर जो काय लागणार तुम्हाला मेंटेनन्स कॉस्ट आहे ते कुठंतरी वाचणार आहे. आणि कुक्कुटपालनाचा तुम्हाला जो काही उत्पन्न आहे त्याच्यावर तुमचा दैनंदिन खर्च भागणार आहे, हे तेवढ्या महत्त्वाचं आहे. तर विषय असा होता की बाबा आपण दुग्ध व्यवसाय बघितला, कुक्कुटपालन बघितलं, मग आता बऱ्याच जणांची इच्छा होती की बाबा तुम्ही कॅमेरा वगैरे स्टेबल न ठेवता थोडंसं व्हिडिओ ब्लॉगिंगसारखं बनवत चाला, जेणेकरून आम्हाला आसपासचं वातावरण सगळ्या गोष्टी बघायला मिळत जाईल. आता ठीक आहे, त्यांचं पण बरोबर आहे, पण कुठेतरी छोटीशी सुरुवात म्हणून आजचा व्हिडिओ मी स्टिकने बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मागचं बॅकग्राऊंड. मी आज म्हणजे आज म्हणण्यापेक्षा रोजचा माझा सरासरी दिनक्रमच आहे की गोदावरीच्या नदी तीरावर यायचं. एक नंबरचं वातावरण असतं सकाळ सकाळचं, फ्रेश एकदम, तुम्ही बघू शकता. तर या वातावरणात जे काय सुचणारे विचार आहे किंवा काय जी काय येणारी पॉ पॉझिटिव्ह वाईब आहे, याला नो चॅलेंज आहे. आता गोदावरी नदी आमची घरापासून अगदी जवळ आहे. तर अशा प्रकारे आपण जे काही व्हिडिओ बनवत असतो त्याचा बराचसा म्हणजे बराचसा मित्रपरिवाराचा रिस्पॉन्स मला चांगला भेटला, पॉझिटिव्ह भेटला. तर इथून पुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येणार आहे हे आपण शक्यतो जेवढे ब्लॉगिंग ज्याला काय म्हणतो आपण व्हिडिओतून पूर्ण दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल, हळूहळू या गोष्टी सुधारणा होईल. तरी जे काही नवीन सबस्क्रायबर आले त्यांचे मनापासून परत एकदा धन्यवाद. त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक जर केलेलं नसेल तर आठवणीनं क्लिक करून घ्या बेल आयकॉनवरती, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे काही तुम्हाला येणार आहे ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करत चाला आणि शेअर करत चाला. काय होतं, तुमचा एक शेअर कोणाच्या तरी कामाच्या असू शकतो किंवा तरुण पिढीसाठी तो महत्त्वाचा ठरेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि परत एकदा मनापासून सर्वांचे धन्यवाद. शुभ सकाळ, शुभ सकाळ परत एकदा. उगवता सूर्य तुम्ही बघू शकता. शुभ सकाळ. आणि सांगण्याचा उद्देश काय आहे का, तरुण पिढीला मी आत्ता काल परवाच्या व्हिडिओत पण म्हटलं होतं की थोडासा लवकर उठण्याचा प्रयत्न करा. लवकर उठल्याच्या नंतर जे काय तुमचं आजूबाजूचं वातावरण आहे त्या वातावरणातच इतकी सकारात्मक ऊर्जा असते का ती कुठंतरी तुमचे एक पॉझिटिव्ह कामं होत चालतात. काय होतं, माझं दैनंदिन एक छोटासा दिनक्रम मी आता उद्या परवाच्या व्हिडिओत सांगणार आहे का पूर्ण दिवसाचं माझं मॅनेजमेंट कसं असतं कामकाजाचं सगळ्या टीमचं, आणि दिवसाचा उगावल्यापासून तर शेवटापर्यंत मी पूर्ण एक ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत चला, कुठं न कुठं काहीतरी महत्त्वाचा माझा तुम्हाला देण्याचा आतापर्यंत उद्देश आहे. धन्यवाद परत एकदा सर्वांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.